हा बघा, ही आपली गाडी. हे बघा मित्रांनो, मित्रांनो बघा जरा व्ह्यू बघा, व्ह्यू. तर आम्ही आमची गाडी शोधतोय, गाडी कुठं सापडाना आमची, पार्किंगला आली का नाही. हे बघा गर्दी. बघा मित्रांनो, Matheranच्या रोडला तीन किलोमीटर आधीच एवढं ट्रॅफिक लागलेलं आहे. हा बघा पूर्ण, हा बघा
सगळ्या गाड्यांना घेऊन जा.
यावर
एक नंबर ट्रॉफिक आहे.
एक नंबर. आणि तुम्ही आवर्जून या रविवारचं.
आणि भारी वाटते. हा.
दिसतो का तुम्ही बरोबर त्यात?
मग आता काय ऐकत नाही भाऊ.
नाही, झूम नको व्हायला लय आता. अरे
दिसतंय, आता दिसतंय.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळ सकाळी आम्ही का उठलोय ते तुम्हाला आता सांगण्याची वेळ आलेली आहे, कारण की आज आम्ही सगळे मित्रमंडळी चाललेलो आहोत Matheranला ट्रिपला.
चलो.
आणि हो बघा, व्हिडिओ चालू नाही केला तर लगेच केस विचारायला लागलाय पारुशा तोंडाचा, तिकडे तोंड करतोय. आकाश जरा दाखव ना तोंड. हे आकाश भाऊचं घर आहे आपल्या. तर आपण इकडं आलेलो आहे कारण की आपल्याला इकडूनच सगळं मित्र मित्र जमा होऊन जायचं होतं. आणि हे रात्रीच आलेले आहे बघा कार्यकर्ते, अजून झोपलेले आहेत. आणि तो एक कार्यकर्ता आहे नकली माणूस, तो म्हटला सगळ्यात पहिला उठतो, सगळ्यात शेवटी उठलाय. आणि आका किती वाजलेत रे?
पाच वाजले, पाच वाजले, पाच.
इकडं बघ की. अरे पण इकडं बघ की.
नाही, मी पारच आहे.
अरे पारुसा, मग तुला काय, तू काय पोरगी आहे का? बघ तर खरं.
Sorry bro.
अरे तू पोरगी आहे का? काय एवढा काय लाजतोय?
नो.
अरे तुला वाटतंय का मी नाही घेणार तुला? बघ तर इकडं बघायला काय हरकत आहे. चांगलं दिसतोय, क्यूट दिसतोय.
नको नको, मला नको घेऊन. नाही नाही, आता नाही, आता नाही.
अरे क्यूट दिसतोय. अरे आका क्यूट दिसतोय.
नको नको.
हे बघा कसा पोरीसारखे नखरे करायला लागलाय. हे बघा तोंड बीड लपवायला लागलाय. अरे आका तुला कोण मागणार आहे? तर आकाश भाऊचं घर आहे. तर आम्ही इथं दोन वेळा तर राहिलेलो आहे, कारण की दोन वेळा आमची ट्रिप झालेली आहे इकडून इकडंच. तर आम्ही जात असतो इकडं मित्र मित्र. तर हा बघा दिसलाय दिसलाय गावलाय आता. आकाश तू संपला विषय तुझा, संपलाय. आकाश भाऊचं कामाचं हे बघा सगळं. तर आता सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्यावर आम्ही आता थोडा नाश्ता करू कुठेतरी आणि चालू आपल्या वारीला Matheranच्या. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा कंटिन्यूमध्ये आणि चॅनलवर नवीन असताना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जरूर करा.
जरूर करा.
हे भाऊला सांगायचंय काहीतरी, पण त्याचं तोंड असलं घाण आहे ना, म्हणजे नाही का दिसायला ते पारूस एकतर तोंड लगेच झाकून ठेवते. आणि हे बघा, हे झोपलेले सचिन शेठ, ओ सचिन शेठ, हाय करा.
हाय हाय करा म्हणा, हाय करा.
पलीकडं पलीकडं भाऊ हसतोय, पण त्याला आता उठायचं नाही त्याला. हा बघा, माझ्या ऑफिसमध्ये ना काय सेम त्या ह्याच्यासारखा मुलगा आहे, कोण माहिती का?
कसं कसं का
अरे बघ काय चांगलं दिसतोय, तुला दाखवतो मी बघ व्हिडिओ मध्ये, एडिट करतो, नाही तर नाही चांगलं दिसलं तर.
हो. नाही बाबा, ग बस.
अरे एडिट करतो आके, बघ तर खरं, एडिट करतो भाऊ. असं पण तो आलेला अख्खा तोंड तुझं बघ आता इकडं पूर्ण बघ की जरा. अरे हॅलो गाईज, उलट तर फिर.
हॅलो गाईज, बस झालं रे, एवढं दाखव, नको दाखवले.
अरे तू दाखव तर, उलट तर फिर, एवढा काय लाजतो पोरींच्या वरनं खरे तुझ्या एवढी झलक दाखव तुझी, तू काय व्ही I P लागून गेला का?
नाही, एवढी एवढीच झलक दाखव माझी.
<laughs> तू उलट तर फिर.
नको नको, नाही ते सच्या आल्यावर तुझं काय
अरे तू फिर तर खरं. अरे एडिट करतो, चांगला नाही आलं तर बघ तर खरं.
नको.
त्याचा मित्र तर
अरे बघा काकू, असे असते ते मित्र.
वेळ आहे ते.
एखादा व्हिडिओ बनवते तर स्वतः आवर्जून बोलायला पाहिजे व्हिडिओ मध्ये.
पारूस आहे भाऊ मी.
पारस मग काय झालं,
तुला माहिती आहे पारू सायकल.
मग काय क्यूट दिसतोय एवढा. <laughs> मग काय तर काय बघा ना.
बाकी सचिन शेठ उठताय का आता?
हा, आता कसा आला व्हिडिओ मध्ये जरा सांग जरा आमच्या कार्यकर्त्यांना सांग जरा.
आंघोळ करून सांगतो चांगलं मस्त पैकी.
<laughs> तर मित्रांनो, भेटू जरा थोड्या वेळाने. जरा आता ह्यांना उठवतो सगळ्यांना आणि जरा प्रिपरेशन करू आपल्या ट्रिपची. सकाळ सकाळी किती वाजले? मोबाईल आहे का इथं दाखवायला? अरे जवळ दाखवू.
चार्जिंग लावलाय.
संध्याकाळचे पाच वाजायचे नाही तर
पाच सहा झालेत सकाळचे.
सकाळचे पाच वाजून सहा मिनिटं झालेले आहेत. आणि आता सगळ्यात पहिली आंघोळ तुमच्या भावाने केलेली आहे, काय आलं का? सगळ्यात शेवट म्हणून सगळ्यात पहिली आंघोळ मी केली. आणि चालू आहे आता, बघू कसं होतंय आता आजचं, कसं होतंय नियोजन, कसं होतंय बघू आपण जरा. चला भेटू थोड्या वेळाने.
भाऊ
हे बघा, हे बघा, गावलाय गावलाय.
गावलं मित्रांनो, झालं जेवढं पाहिजे होतं तेवढं भेटलं आपल्याला. सचिन शेठ सगळ्यात असला बोल बच्चन आहे ना यो. काय म्हटलं माहिती का, मी उठणार सकाळी सकाळी सगळ्यात लेट उठणार. आणि आता ह्याला पण जाऊन द्याय ना आंघोळीला. आणि हे करतोय बघा, यो उठला आता.
पॅन्ट कुठे आहे?
अच्छा जरा सांग सकाळ सकाळचे दोन शब्द तुझे मोटिवेशन होऊन जाऊन दे.
Morning motivation no.
हा बरं, बॉडी तर दाखव आपली.
No morning motivation. बॉडी पण नाही सध्या, बॉडी पण सध्याला डाऊन झालेली आहे.
हा <laughs> अच्छा, बॉडी डाऊन झाली का?
दे ना बाबा पॅन्ट जरे आंघोळ करून ये, उठ.
सगळी तयारी आधीच करायची असते त्याच्या आंघोळीवरून जायच्या आधी. होय,
चा आंघोळ करून या. चाललो आता, येणार आहे का नाही तू फिरायला?
डेंजर आहे बाबा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल हा व्हिडिओ साठी काय काय करावं लागतं बघा. हातरून गोळा करावा लागतं, मग काय तर काम
काम करणार मुलगा दिसतो व्हिडिओ, पण तसा नाही येतो.
करा काय फ्रेश सकाळ सकाळची भक्ती गीते लावून टाक.
काय गाणी ती चार्जिंग लावला मोबाईल.
अरे पावले चालत, चार्जिंग नाही इम्पॉर्टंट, दुसरीकडे लाव ना चार्जिंग.
तिकडे पण लावले भाऊ, लावणार कुठं? वायफाय इकडून बंद केलाय.
सिक्स्टी फाय
मग ते जे महत्वाचं आहे ते लावायचं.
दोन्ही वायफायच आहे ते?
हम्म.
दोन दोन कसं काय?
तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत गाडीकडे आणि गाडीकडून आम्ही आता गाडीत बसतो आणि कार्यकर्ते सगळे तयार आहेत. आणि हे बघा आकाश शिंदे, आकाश कांबळे, आकाश शिंदे सोबत बोल जरा आकाश, जरा बोल जरा.
Hello guys, how are you guys, कैसे हो आप लोग?
अरे मराठीत बोल बाबा, मराठी महाराष्ट्रात राहून मराठी येत नाही तुला.
<laughs> कसे आहेत सगळे? कसे आहेत सगळे?
कसे आहेत बोल ना, कुठं चाललोय आपण सांग,
मस्त. काय बोलू, आम्ही चाललोय Matheran ला फिरायला.
कशाला चाललोय? यो जाऊन आलाय Matheran ला, आता याला विचारू आपण Matheran मध्ये काय नेमकं.
Matheran मध्ये खूप काही आहे फिरायला तुम्हाला. आता Matheran मध्ये खूप काही आहे तुम्हाला आता फिरायला.
मोठ्याने बोल रे, वर बघ की जरा, खाली काय आहे तुझं.
पुढे पुढे गेल्यावरती काही पुढे ब्लॉग मध्ये खूप आहे तुम्हाला दाखवण्यासाठी.
तर ब्लॉग बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
ब्लॉग बघत राहा.
जरा बोल जरा,
आत्ता आता तुम्ही लाईक करा लगेच, जावा पटकन.
लगेच करा. आणि हे बघा हे कार्यकर्ते समोर चाललेले आहेत, हे बघा, हे बघा यो. तर मित्रांनो आता पाऊस पण चालू झालेला आहे सकाळी सकाळी आणि पावसात आम्ही आता फुल धिंगाणा आहे आमचा. आज ड्रायव्हर आहे, संडे संडे स्पेशल ब्लॉग आहे आजचा. आणि अभी अभी तो खेळ सुरू आहे, अभी होगा मौत का नांगा नाच. तो असेच व्हिडिओ बघा पुढं पण, चला भेटू. कार्यकर्ते आहे बी करा जरा, ए आहे करा मागे येड का तुम्ही? अच्छा डॉन म्हणतात.
हा बघा, ही आपली गाडी.
आक्या, तू मागे बसणार आहे?
मी सांगतो ना तुला कुठं वाचणार आहे. हा बघा आपली गाडी, या गाडीत आपण चाललेलो आहे आणि शेटची गाडी आहे आपल्या.
मॅडम शेजारी बसून.
हा, पुढे घे ना, डिक्की नाही उघडता येणार. गाडी पुढे घे जरा.
आके दोन मिनिटात खाली उतरायचं.
ही दे रे, डबी दे पलीकडे. नाही नाही, डबी डबी डबी.
हा का व्हिडिओ नाही चालू झाला?
डबी डबी आहे.
चालू आहे भाऊ. अच्छा, बोल जरा दोन शब्द देवाचे.
चैतन्य कृपा बिल्डिंग समोर आम्ही थांबलेलो आहे. बेस्ट इलेक्ट्रॉनिक सर्व्हिस अँड service द्यायलाच लागते, तीस ते पन्नास टक्के डिस्काउंट.
मार्केटिंग साठी आम्हाला संपर्क करा.
रोजो रोजो फॅशन आहे इथं, ब्युटिक अँड ब्युटी पार्लर आहे. Call seven nine seven two zero one zero one four six.
अरे बापरे, मस्त मस्त मार्केटिंग चालू आहे.
हे इथे विघ्नहर्ता बिल्डिंगच्या समोर थांबलेला आहे.
राहू दे राहू दे दादा, एवढी नाही एवढी.
ऍड्रेस देतो का भाऊ?
डेंजर आहे, डेंजर आहे भाई. आता भाऊ मजा येणार आहे एकदम ट्रिपला.
ए, हे उघड रे दरवाजा उघड हे.
जरा बॅग बिग ठेवू द्या जरा, थांबा जरा आतमध्ये
ए, खाली
ए, फक्त माग.
ए ए
दोन मिनिटं थांबा मित्रांनो, बॅग ठेवूया आणि
आक्या, टाकी मागे डिक्कीत.
टाक ना माग.
थांब जरा पुढं, त्याला उतरून टाक मला आपल्या काय नाही काढून.
मित्रांनो, वातावरण बघू शकता तुम्ही, पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे आता नॉर्मल बघा, गाडी पूर्ण भिजलेली आहे आणि पुढे जाऊन तर अजून भरपूर पाऊस येणार आहे.
फुल पाऊस आहे.
तुम्हाला या ब्लॉग मध्ये भरपूर काही बघायला भेटेल. थांबा जरा कॅमेरा पुसू द्या.
त्याच्या काचांना हे बघ, काचा एवढ्या काळ्या लावतो.
तर मित्रांनो, आपण आता बसलेलो आहो गाडीमध्ये.
ए गाडी
हे बघा, तो वाचला याला, ह्यो पुढं वाचला होता.
गाईज, माझे मेरे साथ मेरे साथ अन्याय हुआ है गाईज.
काय झालं आका तुझ्यासोबत? काय झालं ते सांग मला.
मी पुढे बसलो होतो पण ह्याने मला मागे बसवलंय ब्लॉग काढण्यासाठी. काय
आम्ही
मग बरोबर आहे का
करायचं?
कॉम्प्रोमाइज केलं ना.
नाही हे आम
ए, दरवाजा लाव की.
कॉम्प्रोमाइज करू शकतो.
अरे ते पुसत होते ना गाडी.
अरे भाई, तुम ऐसा क्यों ब्लॉग बना रहे?
कुठे गेला सचा?
ते नाही येणार म्हणते.
नाही येणार का? चालतंय, येतो जाऊन म्हणून.
तो गाइस, मिलते हैं हम नेक्स्ट मिनी ब्लॉग में.
नाही नाही, अभि चालूच आहे ब्लॉग.
नहीं नहीं, अभी क्या?
<laughs>
अच्छा.
हे घ्या माग.
काय
इकडं दुसरं कुठं
हे आमचे
मी तिकडे बाहेर टाकून
आहे?
अरे सगळं आहे सगळं, तू नको रडू.
हे आमचे आता मित्र, हे आमचे ड्रायव्हर आहेत, तर यांनी आम्हाला सुखरूप न्यावं हीच आमची इच्छा आहे <laughs> शेवटपर्यंत.
ईश्वर चरणी प्रार्थना करतो की
<laughs> ईश्वर चरणी.
दोन हजार पंचवीस चालू आहे.
मग काय तर
मागे बसवलं चालतंय.
गप काय गेलं ब्लॉक. इकडे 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 इकडे
इकडे
काय, कुठे कुठे
इकडे.
एक काम कर, ए एक काम कर की हा आवाज कट कर.
हा? हा, अरे क्लिप काय हे ना,
हा
अरे आयटम बघितलं का? बघितलं कसं आहे?
एडिट करताना करतो ना मी सगळं.
होय,
क्वालिटी क्वांटिटी सगळे एकत्र आहे.
अरे चाललंय कशाला, सकाळ सकाळी देवाचा हार लावलाय आणि ह्याला काय काय सुचतंय.
गॅलरीत सारखेच आयटम.
घे जा.
याड आहे घरी राहते तू, सगळं चालू आहे भाऊ.
क्वालिटी क्वांटिटी एकदम ओके मध्ये.
कसली क्वांटिटी?
बाहेर जाऊ ना.
हॉटेल काय?
आम्ही इथं इथं साईडला साईडला घे,
हॉटेल
हॉटेल हॉटेल काय?
हॉटेल गबरूवाडा,
साईडला घे इथं.
भाग्यश्री. हा.
गबरूवाडा आहे, गबरूवाडा.
त्याच्या त्याला
तिकडे आहेत का?
तर मित्रांनो, जरा भेटू
ये म्हणा इकडं.
आली आली गाडी गाडी.
थोड्या वेळाने, थोड्या वेळाने भेटू.
मी बसू पाठीमाग.
हा
नाही नाही, बस की तोपर्यंत.
अरे मी संगीला मागं टाकायला मी जातो ना.
अरे मित्रांनो, चला चालू द्या निवांत, चला भेटू.
नाही, चौघ बसू की इथं. चल तोपर्यंत बसला होता मॅडम, बसतो मग.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहे खंडाळा घाटामध्ये आणि जरा नाश्त्यासाठी गाडी थांबवली आणि कार्यकर्ते बघा बाथरूमला थांबलेले आहेत, वॉशरूमला.
कार्यकर्ते वॉशरूम साठी शोधतायत ओपन जागा.
हे बघा टायगर व्हॅली खंडाळ्यामधली, तर तुम्ही बघू शकता. आपण जाऊ आता थोड्या वेळाने तिकडे समोर, जरा तुम्हाला धक धुकं बिक व्ह्यू दाखवतो जरा तुम्हाला. आणि वन मध्ये काढा काय मग आता, <laughs> वन मध्ये काढ रे, असं आडवत काढ, आडवत काढ, उभा नको काढू.
बस का?
तर मित्रांनो हे बघा गार्डन, गार्डन बघा.
आमचं वॉशरूम लय लांब आहे, दाखव ना.
आम्हाला जायचंय आता वॉशरूमला ना, आमचं वॉशरूम दीड किलोमीटर आहे इथून.
ते लय लांब आहे, झूम करून दाखव की.
नकोय, लेडीजचं पण आहे ना तिथं, मग काय तर नको. हे बघा गार्डन व्ह्यू बघा, व्ह्यू तुम्हाला दाखवतो आता पुढे जाऊन अजून व्ह्यू, धुकं बिकं दाखवतो तुम्हाला जरा. तुम्ही कधी बघितलं नसेल धुकं बिकं.
दुःख बिकं दाखवतो तुम्हाला.
<laughs> जरा तुम्हाला वातावरण दाखवतो खंडाळ्यामधलं.
ए, इकडं आधी आधी इकडे
अरे हे, हे दाखवतो ना जरा कार्यकर्त्यांना. हे बघा, तर भेटू जरा पुढे गेल्यावर, जरा नाश्ता बिष्टा करताना पण बोलू आपण तुमच्या सोबत. आणि जरा राहा, जरा ब्लॉग बघत राहा मित्रांनो. हे बघा आता तुम्ही व्ह्यू बघा फक्त, नुसता धिंगाणा, नुसता धिंगाणा आहे. हा काय बघ जरा,
एक नंबर व्ह्यू आहे गाईस.
थांबा जरा कॅमेरा पुसू द्या, कॅमेरा पुसू द्या, कॅमेरा जरा ब्लर झालाय. हे बघा मित्रांनो, मित्रांनो बघा जरा व्ह्यू बघा, व्ह्यू क्वालिटी, क्वालिटी हा काय क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही एकत्रच येतोय.
लगी आज सावन.
तर मित्रांनो, अहो तुम्ही बघू शकता पाठीमागे माझ्या कसलं खतरनाक वातावरण आहे आणि व्ह्यू लय खतरनाक आहे. तर आम्ही पूर्ण सेफ्टी बिफ्टी यूज करत असतो आम्ही. हे बघा कार्यकर्ते काच्या घाबर जरा. मग काय तर ब्लॉग चालू म्हटल्यावर जरा लक्ष द्यायला पाहिजे पोरांनी. पोरं काय बघा ना. हे बघा धबधबे बिबधबे तिकडं मजबूत. अजून आम्हाला जायला आमचा अजून साठ किलोमीटर आहे Matheran चं डेस्टिनेशन, पण आम्ही आता जाणार निवांत मध्ये नाश्ता बिष्टा करून एकदम ओके मध्ये. तर तुम्हाला भेटू जरा पुढे जाऊन, पुढे जाऊन भेटू जरा. पहिले आम्हाला फर्स्ट प्रायोरिटी आमची वॉशरूमची आहे.
प्लॅनिंग करू दे आम्हाला कुठे जायचंय.
आम्हाला इथं माग वॉशरूम दिसत असेल तुम्हाला, पण ते पैसे खातात. आम्हाला पैसे न द्या, आता फुकटमध्ये जायचे. तर <laughs> तर मित्रांनो भेटू जरा, भेटू चला.
एवढं एवढं खरं सांगू नको.
तर मित्रांनो आता आपला नाश्ता नाश्ता झालेला आहे आणि आता आपण निघालो आहे. कुठं निघालो आपण?
आता आपण Matheran ला चाललोय. आता पोट भरून नाश्ता केलाय, आता
Matheran ला
काय खाल्लं तुम्हाला नाश्त्यात?
खूप खाल्लंय मी.
नाश्त्यात काय खाल्लंय तू?
मी इडली खाल्ली, पावभाजी खाल्ली, मस्त पोट भरून दाबून.
मॅगी खाल्ली आज. मॅगी राहिली की मॅगी
मॅगी मॅगी नाही, त्या याने खाल्ली मॅगी.
मॅगी मॅगी कोणी कोणी खाल्ली? ह्यानी खाल्ली, ह्यानी मॅगी खाल्ली.
खोटं बोलतो हा.
मी नाही.
खोटं बोलतो. तर मित्रांनो धुकं बघू शकता तुम्ही मामा केवढं पसरलेलं आहे
मित्रांनो, वातावरण खूप भारी आहे, तुम्ही पण येऊ शकता या काय म्हणतात हा
या निसर्गरम्य वातावरणात आनंद घेण्यासाठी.
आनंद घेण्यासाठी.
<laughs> तर मित्रांनो जरा जाऊ पुढे, जरा बघू कधी.
फक्त सॅटर्डे संडेलाच येत जाऊ बरं का, Saturday Sunday.
बरं बरं तुझं ऐकलं, आता येतील ते. चला भेटू.
चालू करू का?
हा चला जाऊ गाडी. चला मित्रांनो.
गाइस ये देखो लोचा हो गया था, गाड़ियां अड़क रही है, गाड़ियां अड़क रही है इधर,
ये देखो गाइस, अडक रही है, मतलब बहुत अडक रही है. <laughs> काय तर वातावरण बघा मित्रांनो कसलं भारी आहे.
अटक रही है.
बघा मित्रांनो Matheran च्या रोडला तीन किलोमीटर आधीच एवढं ट्रॅफिक लागलेलं आहे. हा बघा पूर्ण, हा बघा पूर्ण. बघ रे साच्या काय अरे तीन किलोमीटर ट्रॅफिक लागले का नाही?
नाही नाही गाईज, दहा किलोमीटर ट्रॅफिक आहे, खूप टाइम लागतोय. आता सगळेजण अडकून बसलेत.
गाड्या गाड्यावरती चढताय ना,
गाड्यांचं इंजिन गरम झालंय, गाड्यांचं इंजिन गरम झालंय ते.
इंजिन गरम झाले आणि गाडीवर जायला त्रास द्यायला लागली आता वर चढाना.
दिसतंय का?
क्लिअर करता येतं ना राजा?
मध्ये आला, मी काय करू?
मित्रांनो, हे बघा जाळी वगैरे लावून, हे बघा बजरंग बली दिसले का वरती बसले. तर भरपूर गाड्या हे बघा, ट्रॅफिक सगळीकडेच गाड्या अडकलेल्या आहेत आणि वरती जायला खूप गाड्यांना लोड येतोय.
लवकर, घरची उपाशी आलो. अरे भूक लागली, घे लवकर.
तर मित्रांनो, इथं आलेलो आपण Matheran मध्ये आणि Matheran मध्ये हे बघा तुम्ही बघू शकता इथं भरपूर गर्दी आहे. हे बघा समोर पाऊस पण चालू चालू आहे भरपूर प्रमाणात. आणि आता आम्ही तिकीट तिकीट वगैरे काढलेत आणि तिकीट काढून आता आम्ही जाईल थोड्या वेळाने. होय रे आके?
हो हो.
का नाही सगळं खरं आहे, काय घंटात ऐकलं नाही त्यांनी. हा हा बघा पाऊस किती जोरात चालू आहे. गर्दी Matheran मध्ये भरपूर आहे आणि आम्ही दोन जणांची वाट बघत आहे, कारण की गर्दीमध्ये गाडी त्यांची लावायला इथं वरती पार्किंग आहे, तर येत आहेत ते खालून गाडी घेऊन, त्यांचीच वाट बघत आम्ही थांबलेलो आहे. तर आम्ही आमची गाडी शोधतोय, गाडी कुठं सापडाना आमची, पार्किंगला आली का नाही. हे बघा गर्दी. फायनली आम्हाला आमची गाडी सापडलेली आहे आणि इथं आम्ही वाट बघतोय, पुढच्या गाड्या जायना. आक्या जरा बोल, अरे हसायला लाजायचं सोडून दे जरा.
लय वैतागलोय मी आता गाडी शोधू शोधू. शेवटी आम्हाला गाडी भेटली आहे.
हे बघा इथं भेटलेले आहे आणि आमचा ड्रायव्हर आतमध्ये दिसतोय का जरा गाडी जरा पुढे घे, पुढे घे, पुढे घे. ड्रायव्हरची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
कुठली गाडी येते ते थांबाय दोन मिनिटं.
रवी, काय वाटतंय तुला ट्रॅफिक बद्दल?
एक नंबर ट्रॉफी.
आम्हाला मला पण रेनकोट नुसता घ्यावा लागला.
हे दरवाजा लाव, दरवाजा लाव.
थांबा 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 थांबा, माझी काय शंभर रुपये रेनकोट घ्यायचा आपल्या गाडीत आणलाय ना तू?
पन्नास पन्नास पासून स्टार्टिंग आहे भाऊ.
पन्नास असू दे नाही तर शंभर. तर मित्रांनो, खूप वेळ झाला गाडी आम्ही शोधत होतो, लय वेळ थांबलो थांबलो आणि परत इकडे आलो तर आम्हाला गाडी भेटलेली आहे. आणि रवीचं जाणून घेऊ नाही का, ट्रॅफिक मध्ये भाऊ दीड तास झाला, एक तास दीड तास झालाय.
ए दर दरवाजा लाव, दरवाजा.
अरे ग बस, तीन तास झाले, तीन तास.
तीन तास झालं.
ए पुढं कर.
अरे कशाला पाहिजे तुला पुढे?
अरे पुढे कर.
काय नकली रे आके तू, कशाला येतो गाडी बाहेर? थांबला होता ना चांगला पावसात. अरे
हा हा
काय नाही, आता थोडंच राहिले. आम्ही तिकीट वगैरे काढून ठेवलेत आता फक्त.
काढले काय?
हा काढली.
किती रुपये?
काहीतरी पावणे चारशे रुपये झाले सगळ्यांचे मिळून.
पचास तोला.
गाडीचं पार्किंगच?
नाही, पार्किंगचं तर माहित नाही अजून. <laughs> आज जायचंय पार्किंगला अजून. मग काय तर काय गाडीला त्रास झाला का नाही? अरे रवी,
गाडीला झाला, आम्हाला झाला.
हा, त्रास लय झाला गाडीला, आम्हाला नाही.
<laughs> तुम्हाला चालवायला नाही झाला का?
पाय दुखायला लागले.
<laughs> क्लच ब्रेक क्लच ब्रेक वापरून. सचिनचं काय म्हणणं आहे यावर?
एक नंबर ट्रॉफिक आहे.
एक नंबर. आणि तुम्ही आवर्जून या
भारी वाटतंय
हा, आणि भारी वाटते.
रविवारचं.
हा, रविवारचं आवर्जून या सगळ्यांनी.
इथे येऊन, खूप भारी वाटत.
हा, खास चार तास काढून या फक्त ट्रॅफिक वरती गाडी आणण्यासाठी पार्किंग मध्ये.
हा, चार नाही, वन डे अक्का ट्रॉफिक मध्ये थांबण्यासाठी या फक्त.
हा, मग दोन दिवसाचा वेळ काढून या
हा, दोन दिवसाचा वेळ काढण्या, एक दिवस ट्रॉफिक आणि एक दिवस फिरण्यासाठी.
वरती राहण्याची सोय आहे,
<laughs>
वरती राहण्याची सोय आहे, टेन्शन नाही.
वरती सगळी सोय आहे, खाण्याची, पिण्याची, राहण्याची.
एकदम व्यवस्थित. आणि जर तुम्ही आता येणार असेल तर रेनकोट घेऊन या.
हा, रेनकोट घेऊन या,
इथं इथं शंभर रुपयाला विकतात.
नाही नाही, आता येत असेल तर आता नका येऊ, आता लय जाम आहे.
नाहीतर मी इथं माझा अडकावून जातो झाडावरती.
<laughs> तुम्हाला
<laughs> हा,
तिथं तुम्हाला
लोकेशन सांगून जातो.
तुम्हाला लोकेशन सांगून जातो.
झाड पण तुम्हाला तुम्हाला झाड पण दाखवतो, मग त्या झाडावरून तुम्ही घेऊन जावा रेनकोट.
मग काय तर
उगाच ऐंशी रुपये खर्च करू नका.
हे समोर अँब्युलन्स हे अँब्युलन्स
तुला म्हणून म्हणलं आमचा ठेव, आमचा
अँब्युलन्स अँब्युलन्स आहे का ती अँब्युलन्स? मित्रांनो, गाड्या चढानाच वरती. लय अवघड काम आहे मित्रांनो इकडे येणं. डेंजर गाडी, सीएनजी गाडी तर घेऊनच येऊ नका, शंभर टक्के गॅरंटी. यायचं असेल तर एकदम निवांत वेळ द्या, शनिवार रविवार येऊ नका.
डिझेल डिझेल गाडी घेऊन या.
डिझेल गाडी घेऊन या आणि शनिवार रविवार येऊ नका. मस्त आपलं यायचं सोमवार, मंगळवार, बुधवार फिरून जायचं घरी. एवढी गर्दी आहे ना वरती, एवढी गर्दी ना त्या आतमध्ये लय गर्दी वरती. होय रे, ती मधल्या पट्ट्यात केवढी बसलीत लोक, लय लोक बसलीत
नाही, तिथून पुढे गेलं ना सगळे रिकामच आहे सगळं असं.
वरती. जायला आपले तयारीत जायचं ना आपण.
तू उलटा सीधा
आपलं सामान घ्या सगळं.
आके तू आलेला आहे ना ह्याच्या आधी Matheran ला आलेला आहे ना?
हो,
मग सांग की जरा Matheran चं वरती काय.
तिकडे दाखवू, तिकडे दाखवू.
वरती खूप काय काय आहे, खूप झाडी वरती, वरती खूप झाडी आहे.
अरे इथं भरपूर आहे असं बघण्यासाठी. होय आके?
हम्म.
ए, गाडी इथं लावाय कुठं?
नाही नाही, वरती पलीकडे पार्किंग आहे बाबा, कुठं लावायची ही टॅक्सीवाल्यांचं ही.
नाही नाही, पार्किंग आहे मोठं पुढं त्या कमानीच्या आतमध्ये. अरे आक्या बोल की जरा.
वरती खूप झाडी आहे, हिरवगार तुम्हाला बघण्यासाठी आहे आणि खूप पाणी पण आहे.
झाडे आणि डोंगर आहे का फक्त? डोंगर आणि झाडी का फक्त? आणि हे बघायला आणले का तू?
हम्म.
खूप पाणी पाणी आहे.
वरती राहण्याची सोय पण आहे, रिसॉर्ट वगैरे.
मित्रांनो, आम्ही घरातून किती वाजता निघलो होतो? सहा वाजता. आता किती वाजलेत रे?
तू बावड्या काय निघत नाही आज.
आता वाजलेत बारा. टोटल सहा तास झालेत आम्हाला निघून घरातून.
हे आहे.
तरी अजून आम्ही गेटवर पण नाही पोहोचलो Matheran च्या.
लावा गाडी पार्क करूया इथं.
नाही नाही, पुढं पार्किंग आहे मोठी.
मोठी पार्किंग आहे दादा बाहेर. आणि ते म्हणते पार्किंग नाही, जा तिकडे.
अरे याड्या म्हणायचं, आम्ही
ए, मध्ये येऊ नका तुमच्या.
तिथे उतरे पार्किंग.
हे बघा मित्रांनो, आत्ताशी Matheran नावाचा बोर्ड तुम्हाला दिसत असेल.
अरे दादा, ही टॅक्सीवाले लावते तिथं, बघितलं का? आपलं पार्किंग तो ती पलीकडे आहे, आतमध्ये. तिकडे का?
तिकडे जायचं आपल्याला. हा तिकडं
आपल्या इथून डाव्या साईडला जायचं वर.
गाडी तिकडे लावायची, आपल्याला जायचं इकडं. एवढे रॅश ड्रायव्हिंग ना.
बघ की कसं काढायला तो गाडी.
हा बघा सचिन, लय वेळ झाला थांबला इथं.
माग चालली गाडी.
ओय! पुढचे व्लॉग बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा आकाश शिंदे चॅनलवर. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Matheran चा पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, तुम्ही बघत राहा. बघा बघा, नुसतं तिकीट, नुसता पैसा. आता ऊन पडले.
मॅडम.
सबस्क्राईब करो guys, Akash Shinde vlog, like and share करो.